सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन या ठिकाणी आपण विविध परीक्षांची तयारी करतो आहे. त्यामध्ये मुख्यत्वे आता पुढे काही दिवसात होणारे महिला आणि बालविकास विभागाचे पेपर, महिला आणि बालविकास विभाग, त्यानंतर महिला आणि बालविकास विभागाचे सरळ सेवेचे पेपर सोबत मुख्य सेविकाचा पेपर तो सुद्धा आता या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर समाज कल्याण विभागाची गृहपाल असेल किंवा निरीक्षक असेल, लघुलेखक, लघुटंकलेखक ते पेपर सुद्धा आहेत. आणि आगामी काळातले मग वन रक्षक असतील, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, या सगळे पेपर्ससाठी उपयुक्त असे हे प्रश्नसंच आहेत. तुमच्या ॲपमध्ये मी या पीडीएफही अपलोड करतो आहे बॅचेसमध्ये आणि याचे अनालिसिस व्हिडिओ सुद्धा अपलोड करतो आहे. एकदा चेक करून घ्या, मुख्य सेविकेचे वगैरे सगळ्या बॅचमध्ये ते अपलोड केलेले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा जाऊन हे सोडवू शकता. बघा, टिंबटिंबच्या सदस्यांना सामान्यतः लाल शेवाळ म्हणतात, कारण त्यांच्या शरीरामध्ये लाल रक्तद्रव्य आर फायकोएरिथ्रिन चं प्राबल्य असतं. हा tcs चा प्रश्न आहे. tcs मधलं जे जीके असतं का त्याच्यात असा प्रश्न सुद्धा तुम्हाला येऊ शकतो विज्ञानावरचा. म्हणजे जे तयारी करतायत त्यांनी थोडंसं लक्ष द्यायचं की अरे आपल्याला या लेव्हलचं सुद्धा वाचावं लागेल, म्हणजे वरवर वाचून सगळ्या गोष्टी जमणार नाही. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. लाल शैवाल आम्ही कशाला म्हणतो आहे? ब्रायोफाईट, लाल शैवाल वर्ग ज्याला रोडो फायसी म्हटलेलं आहे, पिंगल शैवाल वर्ग आणि हरित शैवाल वर्ग. लाल शैवाल आम्ही कशाला म्हणणार? बघा, हे दिसायला जरी लय अवघड होतं ना तरी नावात लाल शैवाल होतं. लाल शैवाल वर्गाच्या सदस्यांना सामान्यतः लाल शैवाल होतं. तुम्हाला काही जणांचं म्हणजे वाचन जरी नसतं तरी हे जमलं असतं. फायकोइरिथ्रिनमुळे या ठिकाणी लाल शैवालला लाल रंग येतो आहे, फायकोइरिथ्रिन, हे लक्षात घ्यावं लागेल. आणि हिरवं शैवाल जे आहे बघा, दुसऱ्या याच्यात जे असतं ना हिरवं हरित शैवाल, हे गोड्या पाण्यात आढळतं. कुठे? गोड्या पाण्यामध्ये जे असतं ते हरित शैवाल असतं, हे लक्षात ठेवा. मुद्दाम सांगतोय तुम्हाला मी, कारण की तुम्हाला जमलं पाहिजे. आणि शैवाल हे वनस्पतीचे पूर्वज म्हणून आम्ही ओळखतो, हे तुम्हाला माहिती आहे का? आपले प्राण्यांचे पूर्वज, माणसाचे पूर्वज आपण म्हणतो माकड आहे, पण वनस्पतीचे पूर्वज काय, म्हणजे सगळ्यात आधी कोणती वनस्पती तयार झाली तर शैवाल, आणि मग तिथून हे सगळं वाढलं असं या ठिकाणी विज्ञान म्हणतं. लक्षात घ्या. पुढे जातोय, खालीलपैकी कोणी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केलं? प्रश्न म्हणजे जुना प्रश्न आहे पण tcs साठी महत्वाचा आहे. आता मूकनायक, मूकनायकावर कोणाचे त्या ठिकाणी वाक्य होते?
तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. तिच्या याच्यावर मुखपृष्ठावर नारायण गुरु, डॉक्टर आंबेडकर, बाळ गंगाधर टिळक, महात्मा ज्योतिबा फुले. चुकण्याचा विषय नाहीच आहे, म्हणजे नाही चुकणार, ते चुकवून काही म्हणजे अर्थ नाहीये. कधी सुरू झालं पण एकतीस जानेवारी एकोणवीसशे वीस ची याची सुरुवात आहे. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस. हे अतिरिक्त मुद्दे ना नोट डाऊन करून घ्या बरं, उद्या प्रश्न तसे येतील. म्हणजे मी म्हणत नाही, काही जण विचारतात बघा मला मेसेज करून, सर ते तुम्ही घेताय ते टेस्ट पेपर सेम तेच प्रश्न येणार का? सेम तेच येत नसतात. उगाच स्वतःची फसवणूक करून घेऊ नका, मला असे इतके विचित्र प्रश्न विचारूही नका. त्याच्याशी निगडीत त्याच्याशी निगडीत सुद्धा येतात. हे काय पाक्षिक आहे, दैनिक आहे, मासिक आहे, काय आहे, साप्ताहिक आहे? मूकनायक हे पाक्षिक आहे, पंधरा दिवसाला प्रसिद्ध होते. डॉक्टर आंबेडकर करतायत सुरू याला, आणि हे कमी दिवसात बंद पडलं. एकोणीसशे तेवीस मध्ये हे बंद पडलं. तेव्हा हे चालवणं एवढी सोपी गोष्ट नव्हती त्या काळामध्ये. याच्या शीर्षस्थानी संत तुकाराम महाराजांची वचनं होती. संत तुकाराम महाराजांची वचनं हा प्रश्न सुद्धा आलेला आहे बरं, म्हणजे एमपीएससी ला वगैरे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. आणि एक प्रश्न असाही इथे येऊ शकतो की या वर्तमानपत्राला कोणी मदत केली? छत्रपती शाहू महाराजांनी मदत केली. कोणी? छत्रपती शाहू महाराजांनी मदत केली. म्हणजे या ठिकाणी एवढ्या बाबी जर तुम्ही याच्या संदर्भातल्या केल्या तर काही याच्यातलं काहीही आलं तरी चुकत तुमचं नाहीये. तुम्हाला हे विश्लेषण आवडत असेल तर नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येस, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. असे खूप सारे टेस्ट पेपर्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील आणि निश्चितपणे फायदा होईल. भारतामध्ये जर एखाद्या गावाची लोकसंख्या टिंबटिंबपेक्षा कमी असेल तर अशी एकापेक्षा अधिक गावं एका ग्रामपंचायती अंतर्गत येतात, म्हणजे त्याला आपण ग्रुप ग्रामपंचायत म्हणतो, त्याला आपण गट ग्रामपंचायत म्हणतो. मग कितीपेक्षा कमी असेल तर पाचशे, सातशे पन्नास, दोनशे पन्नास, एक हजार. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. ग्रुप किंवा गट ग्रामपंचायत पाचशे पेक्षा जर कमी लोकसंख्या असेल एखाद्या गावाची तर दोन तीन गावाची मिळून ग्रामपंचायत तुम्ही बघितले असेल निश्चितपणे. पुढे भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाकडून काय घेतलेलं आहे असा प्रश्न आहे. बघा, राज्य धोरणाची निर्देशक तत्व घेतलेली आहेत, हा चार नंबरचा प्रश्न आहे. प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीज, त्याला खरं म्हणजे इथे आणखी हा शब्द येतो, directive principle of state policies, D P S P असं आपण त्याला शॉर्टकटमध्ये म्हणतो. म्हणजे आमचं राज्य कशावर चालणार, राज्याला काय मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत त्या कोणत्या भागामध्ये येऊ, चला बरं भाग सांगा, कोणत्या कलमापासून कोणत्या कलमापर्यंत आहे, मार्गदर्शक तत्वांची कलमं तुम्हाला माहित आहेत का? प्रश्न महत्वाचा आहे बरं, आणि हा विचारला जाणारा प्रश्न आहे, आताच सांगतोय मी, इंटरेस्टिंग महत्वाचा. आम्ही मार्गदर्शक तत्व घेतली आयर्लंडकडून, काय आयर्लंड या देशाकडून घेतली. मग तुम्हाला विचारलं मूलभूत हक्काच्या तरतुदी आम्ही कोणाकडून घेतल्या, तुम्हाला अमेरिका सांगता आलं पाहिजे, लगेच लगेच सांगता आलं पाहिजे. संसदीय शासन पद्धत आमच्याकडे आली आहे, कोणामुळे आली? ब्रिटनकडून आम्ही घेतली, त्यांचं राज्य होतं आमच्यावर. आणीबाणी आम्ही जर्मनीकडून घेतलेली आहे. आता हे तसं मार्गदर्शक तत्व आहे का? अशी मूलभूत कर्तव्य असतात, मूलभूत कर्तव्य.
मूलभूत कर्तव्य. एक या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यासाठी ठेवलंय बरं, म्हणजे जे हुशार आहे त्यांच्यासाठी. मूलभूत कर्तव्य आम्ही कोणाकडून घेतोय? आम्ही ते रशियाकडून घेतोय. रशियाकडून आणखी काय घेतो आम्ही? आर्थिक आणि राजकीय न्याय जे आहेत का ते आम्ही रशियाकडून घेतोय, लक्षात ठेवा. स्वातंत्र्य, समता, बंधुता कोणत्या राज्यक्रांतीतून आम्हाला भेटलंय? फ्रान्सच्या राज्यक्रांतीतून आम्हाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता भेटलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि उद्या तुम्हाला संयुक्त बैठक विचारली, उद्या तुम्हाला समवर्ती सूची विचारली तर ऑस्ट्रेलियाकडून आम्हाला ती भेटलेली आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. ओके, इंटरेस्टिंग आहे. मग आयर्लंडकडून जर आम्हाला मार्गदर्शक तत्वे भेटली, याच्यासोबत आणखी एक गोष्ट भेटली, ती म्हणजे राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत सुद्धा आम्हाला इथून भेटली. राष्ट्रपती निवडणूक पद्धत म्हणजे बघा, एवढ्या लहान लहान देशांकडून आम्ही अनुकरण केलं, चांगल्या बाबी घेतल्या आणि आमच्या देशाची एक परिपूर्ण अशी राज्यघटना आम्ही बनवली. एवढा मोठा बलाढ्य असा देश एकदम स्थिरपणे चालतोय, ज्यांनी राज्यघटना बनवली त्यांना सलाम केलाच पाहिजे आपण. कारण बऱ्याच देशामध्ये हुकुमशाही येऊन गेल्या, काय काय झालंय, आमचा देश एकदम शांतपणे पुढे जातोय, प्रगती करतोय आणि हे राज्यघटनेमुळे होतंय. हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना कोण करतंय? मोतीलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी, भगतसिंग. हिंदुस्थानी प्रचार सभा. चला, आलं पाहिजे. हटके आहे प्रश्न, दिसतो तेवढा सोपा नाही, हा वेगळा प्रश्न आहे. एकोणीसशे बेचाळीस मध्ये याची स्थापना केली गेली होती, पण कोणी केली? आता एकोणीसशे बेचाळीस म्हणजे पीकचा कालावधी, एकदम पीक म्हणजे एकदम चळवळीला स्वरूप आलेलं आहे. मुंबई या ठिकाणी स्थापना झाली होती. हिंदी भाषेचा प्रचार करणे असेल, हिंदीविषयी विविध परीक्षा घेणं असेल, हे या प्रचार सभेचं टार्गेट होतं आणि महात्मा गांधीजींनी ही प्रचार सभा स्थापन केली होती. लिहून घ्या, ज्यांना माहित नाहीये त्यांनी लिहून घ्या. tcs परीक्षांना आलेले प्रश्न याच्यात खूप सारे आहेत, हवेत गोळीबार नाही करत आपण. ओके, आणि या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, मी म्हणत नाही हे प्रश्न येते यातले. आता बघा, आपण तुम्हाला मी व्हॉट्सअपला या नंबरवर शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी या नंबरवर टेस्ट सिरीज देतोय, म्हणजे मुख्य सेविकेचे टेस्ट पेपर देतोय, फुल दहा, तांत्रिक तेरा आणि इतर जवळपास दोनशे, म्हणजे मुख्य सेविकेचे मी दोनशे प्लस पेपर देतोय आणि समाज कल्याणचे सुद्धा मी दोनशे प्लस पेपर देतोय. तुम्ही ते सगळे सोडवले ना तर मी सांगतो ना, त्याच्यातले तुम्हाला एक शंभर पैकी तुमचे तीस चाळीस प्रश्न या सगळ्या दोनशे पेपर मधले येतील. तुम्ही किती सोडवतात हा विषय, तुम्ही किती सोडवतात हा विषय आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी या नंबरला डेमो पेपर पाठवा म्हणून मेसेज करा, परीक्षेचं नाव लिहा, मुख्य सेविका की समाज कल्याण. आणि जे महिला बालविकासवाले आहेत, सरळ सेवा भरतीवाले, त्यांना समाज कल्याणचे पेपर चालतात जसेच्या तसे तुम्ही टाकू शकता. महिला बालविकास भरती, सरळ सेवा, मी हे पेपर पाठवेल, कारण की हा आणि तो सिलेबस सेम आहे. ज्यांना तलाठी भरती करायची त्यांना सुद्धा सेम समाज कल्याण आणि तलाठी भरती सेम सिलेबस आहे, हे लक्षात घ्या बरं. म्हणजे काही ना काय वाटतं, अरे इथे जर समाज कल्याण लिहिलं मला तलाठी भरती पाहिजे, सेम सिलेबस आहे, सरळ सेवेचा सिलेबस सेम जो आहे तो लक्षात घ्या. बोधी सत्वाचार्य अवतार किंवा बोधी चार्य अवतार याचं लेखन कोणी केलं आहे? बघा कोणी लिहिलेलं आहे पुस्तक? पद्मसंभव, नागार्जुन, नोवा राशेता, शांतिदेव हाटके. प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरचे काही प्रश्न जे आपल्याला दिसत आहेत त्यामधला हा एक प्रश्न इथे आहे. आणि हे जे लिहिलंय ना ते शांतिदेव यांनी हे साहित्य लिहिलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील लेण्यामध्ये सातवाहन राजवंशातील महत्वाचे व्यक्तीची नावं कोरलेली आहे. जुन्नर येथील कोणत्या लेण्या? इथे पुण्यातलं जुन्नर आहे, तेथील कोणत्या लेण्यामध्ये सातवाहन राजवंशातील महत्वाच्या व्यक्तीची नावं कोरलेली आहे? नाणेघाट, बेडसे, कार्ले, चैत्य. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या लेण्यांमध्ये, पुणे जिल्ह्यातलं जुन्नर म्हणलं कोणत्या लेण्या तुम्हाला आठवतात? मला तर नाणेघाट आलो, मी गेलोय नाणेघाट. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचे आहे. तुम्हाला जर विचारलं अजिंठा वेरूळ तर कोणी सांगणार आहे? विषय नाही. पितळखोरा विचारलं कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पितळखोरा लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहे? किती जण सांगतील मला? उद्या प्रश्न आला तर काय सांगतील? आम्हाला ही लेणी विचारली, उद्या दुसरी विचारली, काय सांगणार तुम्ही? कारले भाजी विचारली तुम्हाला, कोणता जिल्हा सांगणार? चला पटकन मला उत्तर पाहिजे. मला नसेल येत तर तुम्ही वाचतायत का? वाचन करावं लागेल तुम्हाला. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्हाला एलिफंटा विचारली उद्या, एलिफंटा आता मी जाऊन आलो इथे सुद्धा. हा, ही कारली भाजी बघायचं राहिलं माझी. ही पितळखोरा आहे ना, खरं म्हणजे माझ्या जिल्ह्यातली नाही, पण अजून मी बघितली नाही. असंच राहतं ते, जवळचं बघत नाही माणूस, आणि जवळच्याची किंमत नसते माणसाला, तसं होतंय ते. पुढे तुम्हाला खरोसा लेणी सुद्धा विचारलं जाऊ शकते. जिल्हा मला सांगायचं बघा, मी मुद्दाम सांगत नाही, ज्यांना नाही माहित त्यांनी गुगलला सर्च करा खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे. तुम्हाला तुमच्यासमोर मी मुद्दाम प्रश्न टाकतो, तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे, कारण मी काय उद्योग करतोय, माझा काय अभ्यास झालाय, माझा काय, मला म्हणजे मी किती पाण्यात आहे ते तुम्हाला कळालं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणि आणखी एक लेणी जिला मी भेट दिली आहे ती म्हणजे पांडवलेणी. म्हणजे खरं म्हणजे मी तिथेच होतो डीएडला, पांडवलेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? चला उत्तर येणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. पाऊस पडला पाहिजे तुमच्या कमेंट्सचा, ज्यांना येतंय त्यांनी द्या. अरे काही लाजायचं नाही ते, इथे कोणी कोणाला ओळखत नाही, काही घेणं नाही, आपलं स्वतःचं समाधान करून घ्यायचं. तुम्ही कमेंट टाकली म्हणजे तुमच्या डोक्यात आहे ना लाईफ टाईम फिट झालं, एवढं लक्षात घ्या. भारतीय वनस्पती सर्वेक्षणाचं मुख्यालय कुठे आहे? मुंबई, कोलकाता, दिल्ली, चेन्नई. भारतीय बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया कुठे मुख्यालय म्हटलं तुम्हाला. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. तीस फेब्रुवारी अठराशे नव्वद ला याची स्थापना झालेली आहे. कुठे? हे कोलकात्याला आहे. कुठे? कोलकाता या ठिकाणी आहे. भारतातील ज्या वनस्पती संपत्ती असेल किंवा वनस्पती आणि लुप्तप्राय प्रजाती ज्या असेल त्यांचं संरक्षण करणं, संवर्धन करणं आणि त्याचं संशोधन, सर्वेक्षण हे सगळं ही संस्था बघत असते. बघा हे लय भारी आहे. हा प्रश्न बघा किती मस्त विचारलाय.
आतापर्यंत आपण काय बघायचो, या घटनांचा क्रम लावा. यांनी बघा काय डोकं लावलं. हे म्हणतात की याच्यात सर्वात आधी कोणती घटना घडली, बस तुम्हाला चारही घटना माहित पाहिजे. त्यासाठी चारही माहिती असल्या तरच त्या प्रश्नाचं उत्तर येऊ शकतं. काही म्हणतात अरे प्रश्न तर सोपा आहे, पुढे चारींचा क्रम लावायचा, पहिली घटना काढायची म्हणजे तुम्हाला सगळं माहिती असले पाहिजे. अलीवर्दी खान नंतर सिराजुद्दौला बंगालचा नवाब बनतो, इतिहासावरचा प्रश्न आहे. वांदिवाश, वांदिवाशची लढाई माहिती ना, सर आयरकूट यांच्याकडून फ्रेंचांचा पराभव झालाय. दुसरं कर्नाटक युद्ध होतंय, बक्सारची लढाई होते. काय कधी घडलं हे माहित असेल तरच हे जमू शकतं. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, अलीवर्दी खान नंतर सिराजुद्दौला बंगालचा नवाब बनतोय. कधी बनतोय माहिती? हे सतराशे छप्पन मध्ये घडलंय. कधी? सतराशे छप्पन्न मध्ये ही घटना घडते आहे. वांदिवाची लढाई तर सगळ्यांनाच माहिती, म्हणजे ही चुकायलाच नको. मी इतिहासाचे लेक्चर घेतले, तुम्ही जाऊन बघा. सतराशे साठ हे कर्नाटक युद्ध म्हणतोय आपण त्याला, काय कर्नाटक युद्ध, त्याचा शेवट येतो वांदिवाच्या लढाईने, तो तुम्हाला माहित असला पाहिजे. बक्सारचं युद्ध कोणाला माहित नाही? बक्सारचं युद्ध जे आहे सतराशे चौसष्ट ला झालेलं आहे. आणि दुसरं कर्नाटक युद्ध आहे. आता वांदिवाच्या लढाईने जर शेवट होत असेल तर दुसरं कर्नाटक युद्ध थोडं त्याच्या आधी होणार आहे. सतराशे एकोणपन्नास ते चोपन्न मध्ये दुसरं कर्नाटक युद्ध झालेलं आहे. तुम्हाला विचारलं सर्वात आधी काय घडलंय, बघा इंटरेस्टिंग आहे आणि तुमचं उत्तर रेडी आहे. चला सगळ्यात आधी काय घडतंय? सगळ्यात आधी इथे दुसरं कर्नाटक युद्ध घडतंय. इतिहासाचं इंटरेस्टिंग बरं, म्हणजे मी, मी सुद्धा लेक्चर घेतलेले आहेत तुमचे, तुम्ही इतिहासाचे सगळे लेक्चर बघून टाका. विज्ञानाचं मी खूप मस्त घेतलंय, म्हणजे मला जे डिजिटल बोर्ड सिरीज आहे तुमच्या कोर्समध्ये, कंटेंटमध्ये, जी के मध्ये, विज्ञानामध्ये, स्टेट बोर्ड लेक्चर सिरीजमध्ये, त्याच्यात बघा विज्ञानाचे लेक्चर, तुमचे प्रश्न चुकणार नाहीत. हा प्रश्न आलेला आहे बरं. तुम्ही म्हणाल सरळ सेवेला असाही प्रश्न येऊ शकतो काही, अर्थशास्त्रावरचा हा प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी कोणते फर्म जी व्ही ए आयच्या एकूण मूल्या मूल्यवर्धित मूल्याच्या बरोबरीचे आहे? जी व्ही ए आय बघा बरं का, प्रश्न क्लास थ्रीचा आहे, प्रश्न tcs कंपनीने विचारलेला आहे आणि तुम्हाला आगामी काळातल्या परीक्षा tcs च्या द्यायच्या नव्वद टक्के परीक्षा. बघा, फर्मद्वारे विक्री मूल्य वजा मालाच्या संपूर्ण यादीतील बदलाचे मूल्य अधिक फर्मद्वारे वापरल्या जाणाऱ्या मध्यवर्ती वस्तूचे मूल्य, पुढे फर्मद्वारे विक्रीचं मूल्य अधिक मालाच्या संपूर्ण यादीतील बदलाचं मूल्य अधिक फर्मद्वारे वापरल्या जाणाऱ्या मध्यवर्ती वस्तूचं मूल्य, फर्मद्वारे विक्रीचं मूल्य अधिक मालाच्या संपूर्ण यादीतील बदलाचं मूल्य वजा फर्मद्वारे वापरल्या जाणाऱ्या मध्यवर्ती वस्तूचं मूल्य. इंटरेस्टिंग आहे. चार ऑप्शन आहे, दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं. किती जणांचं उत्तर येतंय मला सांगा. बघा या ठिकाणी जे जी व्ही ए असतं त्या संदर्भातला हा प्रश्न आहे. फर्मद्वारे विक्रीचं जे मूल्य आहे अधिक मालाच्या संपूर्ण यादीतील बदलाचं मूल्य वजा फर्मद्वारे वापरल्या जाणारे मध्यवर्ती वस्तूचं मूल्य, असा या प्रश्नाचे आहे. मी याच्यावर आता सध्या स्पष्टीकरण देत नाही. अर्थशास्त्राचा गहन असा विषय आहे. अर्थशास्त्राचे लेक्चर बघा, लहान लहान कन्सेप्ट समजून घ्या, नंतर हे आपोआप तुम्हाला समजेल.
खालीलपैकी कोण आहे भारतीय लघुउद्योग विकास बँकामध्ये एक भागधारक नाहीये? बघा, भागधारक तुम्हाला त्यामधले माहित असले पाहिजे, भागधारक. आता जी सिडबी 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 SIDBI reserve bank of India म्हणजे कोणाच्या याच्यामध्ये शेअर्स आहेत असा हा प्रश्न. पुढे state bank of India, NABARD, तीन जणांचे शेअर्स याच्यामध्ये आहे, त्याचा याच्यामध्ये पैसा गुंतलेला आहे, इतरांचा नाही. तो प्रश्न तुमच्या समोर आहे. या ठिकाणी जर बघितलं यामध्ये आरबीआयचा पैसा नाही, भागधारक नाही आरबीआय, भारत सरकार आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, नाबार्ड आहे, या तीन संस्था आहे. सिडबी तुम्हाला माहित आहे का? पण ही सिडबी काय आहे? नावातच सिडबी आहे, उद्योग विकास बँक आहे. कोणती पण? लघु उद्योग विकास बँक. आणि हिची स्थापना झाली आहे एकोणीसशे नव्वद मध्ये, दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद ची स्थापना आहे. माहित असेल तर चांगलं आहे तुमच्यासाठी, उद्या प्रश्न आला तर सांगता येईल. कायदा केला आहे, मुख्यालय लखनौला आहे, हा एक मुद्दा लिहून घ्या. मुख्यालय लखनौ या ठिकाणी आहे, हा एक मुद्दा तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचा आहे. सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग याच्यावर फोकस करणारी ही संस्था आहे. याच्यामध्ये S B I, L I C, Bharat सरकार, नाबार्ड, इथे एल I C सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं. प्रश्न काय येत आहेत ना ते लक्षात घ्या. प्रश्न काय येत आहेत ते कळलं की काय वाचायचं ते कळतं आम्हाला, नाही तर चाललंय आमचं काही वाचणं चाललंय, परीक्षेत येतंय वेगळंच, असं करू नका. आणि तुम्हाला त्या योग्य दिशेने जायचं असेल, शेवटचे तुमच्याकडे पंधरा वीस दिवस जरी असतील तरी तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. समाज कल्याण विभाग भरतीची गृहपाल निरीक्षकची फास्ट ट्रॅक बॅच आपण आणली. कालावधी पंचेचाळीस दिवसात दिलाय, तुमची परीक्षा पंचेचाळीस दिवसांनी असं असं काही नाही, तुमची पंधरा वीस तीस दिवसात जरी असेल तुम्ही बॅच जॉईन करू शकतात. माफक शुल्क आहे, एकदम कमी शुल्कात तुम्हाला याच्यामध्ये याच्यात तुम्हाला एकतर नोट्सही भेटतायत. तुम्ही बॅचला प्रवेश घेतला ना, व्हॉट्सअपला मेसेज करायचा, वरती नंबर दिलाय मी या लेक्चरमध्ये, तुम्हाला नोट्स सुद्धा याच्यात भेटणार आहे. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं, समाज कल्याण भरतीमध्ये तुम्हाला टेस्ट पेपर सुद्धा ॲपमध्येच अवेलेबल आहेत. मुख्य सेविकेला ते वेगळे घ्यावे लागतायत, इथे ॲपमध्ये अवेलेबल आहे. संपूर्ण तयारी तुमची या बॅचमधून होणार आहे, हे लक्षात घ्या. मी पुढे जातो, तर तुम्ही जॉईन होऊ शकतात पटकन आजच्या आज, कारण की वेळ फार कमी आहे, वेळ फार कमी आहे. शेवटचा टप्पा आहे, मार्क्स वाढवावे लागतील. दोन आणि चार मार्कांनी पोस्ट गेलेली कुणालाच परवडत नाही. पुढे कोणतं विधान बरोबर आहे? संपूर्ण गडचिरोली जिल्हा जो आहे गोदावरी नदीचा जलनिस्सार ड्रेनेज खोऱ्यामध्ये आहे. चपराळा वन्यजीव अभयारण्य गडचिरोलीमध्ये आहे. गडचिरोलीवरचा हा प्रश्न तुम्हाला विचारलाय बारा नंबरचा. बघ, गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्यातून कोणत्या नद्या वाहतात तो माहिती? तिथून तुम्हाला इंद्रावती वाहते, प्राणहिता वाहते, वैनगंगा वाहते, अत्यंत महत्वाचा. पण प्रमुख जलनिस्तारणाचं जे क्षेत्र आहे ना ते गोदावरीच आहे, लक्षात घ्या. हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणि दुसरं जे आहे ते चपराळा अभयारण्य कुठे आहे? ते गडचिरोलीमधला चामोर्शी आणि मुलचेरा नावाचा जो तालुका आहे ना त्याच्यामध्ये चपराळा अभयारण्य आहे. एकशे चाळीस चौरस किमी एवढं त्या ठिकाणी त्याचं क्षेत्रफळ आहे. माहित असलं पाहिजे, दोन्ही विधानं बरोबर आहे.
हा काही गडचिरोली जिल्ह्याचा पेपर नाहीये, पण गडचिरोलीवर असा प्रश्न येऊ शकतो, कोणत्याही जिल्ह्यावर येऊ शकतो. या अभयारण्य जे आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे, त्याचं एक जनरल क्षेत्रफळ किती आहे, किंवा एखादी नदी प्रणाली कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जाते, हे भूगोलाचे प्रश्न आहे. आणि मी भूगोलाचे लेक्चर्स तुमच्या बॅचमध्ये टाकले आहे. Fastrack बॅचमध्ये सुद्धा सगळे लेक्चर ऍड आहे. कोण जिल्हा परिषदेचा नवनिर्वाचित प्रतिनिधी असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, सॉरी नवनिर्वाचित नाही, निर्वाचित, हा माफी असावी. एक प्रशासकीय आणि एक निर्वाचित. मला वाटतं विषय सोपा आहे. आणि कार्यकाळ या निर्वाचितला अडीच वर्ष आहे, निर्वाचितचा कार्यकाळ अडीच वर्ष आहे. राजीनामा निर्वाचित जो आहे तो विभागीय आयुक्ताकडे जातो, तो अध्यक्ष असतो. अध्यक्षाचा राजीनामा विभागीय आयुक्ताकडे जातो. कमीत कमी एकवीस वर्ष निवडणूक लढवण्यासाठी लागतात. आणि इतर बऱ्याच बाबी. मुख्य अधिकारी जो आहे हा, ज्यांना आम्ही सीईओ असं म्हणतो, जे I S असतात, राज्य सरकारकडून त्यांची त्या ठिकाणी नेमणूक केली जाते. निवड करणारे युपीएससी आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर फक्त फक्त दोन, म्हणजे हे उत्तर एक. बघा परीक्षेत गेल्यानंतर ना काही जण घोळ करतील. बघा इथे अध्यक्ष दोन नंबर आहे, चाल दोन ला क्लिक केली आणि चाललो पुढे. खाली ऑप्शन काय दिले तेही बघा, तेही बघा. अत्यंत नवीन विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, हे बऱ्यापैकी सगळ्यांना माहित असतं पण सांगतोय. जागतिक बहुआयामी गरिबी निर्देशांक किती मापदंडावर तयार केला जातो हा फार महत्वाचा आहे. याच्यावर वारंवार प्रश्न आलेले आहेत, लक्षात घ्या. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. निर्देशांक बनवले जातोय जागतिक बहुआयामी निर्देशांक. किती निर्देशक आहेत आणि किती आयाम आहेत? बघा यामध्ये दहा निर्देशक आहेत आणि तीन आयाम आहेत. तुम्ही म्हणले हे कसं असतं, आयाम कसं असतं? म्हणजे आयाम म्हणजे बघा याच्यामध्ये एक आयाम आहे आरोग्य, आरोग्य, दुसरा आयाम आहे शिक्षण, हा फार महत्वाचा निर्देशांक आहे. आणि तिसरा आयाम जो आहे याच्यामध्ये राहणीमान आहे. हे तीन आयाम झाले. आणि मग यामध्ये यामध्ये निर्देशक असतात, म्हणजे आरोग्यामध्ये बालमृत्यू आणि पोषणाची नोंद होणार, बघा लिहून घेऊ शकतो. शिक्षणामध्ये शालेय वर्ष आणि शालेय उपस्थिती हे दोन त्या ठिकाणी निर्देशक. आणि राहणीमानामध्ये मग स्वयंपाकाचं इंधन असेल, वीज असेल, स्वच्छतागृह असेल, पेयजल असेल, जमीन असेल, मालमत्ता असेल, ते सहा आयाम इकडे, दोन दोन सहा दहा. ओके, सहा निर्देशक तिकडे आहेत. माफी असावी. उत्तर हे आहे. अर्थशास्त्रावर कसा प्रश्न येतोय, निर्देशांकावर प्रश्न येतोय. मी निर्देशांकावर स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे तुमच्या बॅचमध्ये, निर्देशांकावर स्वतंत्र लेक्चर आहे. वेगवेगळे जागतिक मानव निर्देशांक असेल किंवा सगळे निर्देशांक आपण कव्हर केले. कोणतं विधान आहे? विसवन हार्न मारिया या जमातीबाबत बरोबर. तुम्हाला हे पहिल्यांदाच ऐकलं आम्ही.
प्रश्न आलेला आहे, प्रश्न काय येत आहेत ते तर आम्हाला बघावं लागेल ना, तर आम्हाला कळेल की अरे मला करायचं काय आहे. ते प्रामुख्याने छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेशच्या बस्तर विभागात राहतात. ते स्थलांतरित शेती करतात आणि वनातील उत्पादने उपजीविकेसाठी गोळा करतात, तसेच विविध देवतांची उपासना करतात. जमातीचे वैशिष्ट्य तुम्हाला विचारली या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बायसन हॉर्न मारिया हे नाव लग्नाच्या नृत्यामध्ये परिधान केलेल्या आणि आता नामशेष झालेल्या जंगली बायसनच्या शिंगांनी सुशोभित केलेल्या शिरोभूषणावरून घेतलेले आहे. जंगली जे काही बायसन होते का त्यांची शिंग आहे का त्यावरून या जमातीचं हे नाव पडलेलं आपल्याला. आणि छत्तीसगडमध्ये, महाराष्ट्रात आणि मध्य प्रदेशातल्या बस्तरमध्ये आढळते. यस, अगदी बरोबर आहे. शेती करतायत, वन उत्पादन उपजीविकेसाठी वापरतायत, देवतांची उपासना करतायत. यस यस यस, दोन्हीही बरोबर आहे, दोन्हीही या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे हे सगळं. पुढे जातोय. कोणती कोणते भारतीय राज्य सर्वात कमी लोकसंख्येचं आहे? आता बघा, सध्या जो प्रश्न लोकसंख्येवर येतो हा दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित प्रश्न असतो. म्हणजे अजिबात गोंधळण्याचं काम मला वाटतं अजिबात नाही तुम्हाला, कारण उल्लेख नाही म्हणजे दोन हजार अकराची, कारण लेटेस्ट मधली तीच आहे आमच्या समोर. आता मग सगळ्यात कमी कुठे आहे लोकसंख्या? सगळ्यात कमी लोकसंख्या सिक्कीममध्ये. किती लोकसंख्या आहे सिक्कीमची? फक्त zero point zero five percent लोकसंख्या आहे सिक्कीमची. सगळ्यात जास्त लोकसंख्या युपी, जवळपास सोळा टक्के साडे सोळा टक्के युपीची लोकसंख्या होती. महाराष्ट्राची विचारली तुम्हाला तर नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के दोन नंबरची महाराष्ट्राची लोकसंख्या होती, तीन नंबरला बिहार होता. माहीत असावं, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. कोणत्या वर्षी निवडणूक आयोग प्रथमच बहुसदस्यीय झाला? बघा, निवडणुकाचं वर्ष होऊन गेलेलं आहे, म्हणजे मोठ्या निवडणुका, विधानसभा, लोकसभा. बहुसदस्यीय, सध्या किती सदस्यीय निवडणूक आयोग आहे? निवडणूक आयोगामध्ये किती सदस्य आहेत असं तुम्हाला विचारलं तर, बरं, निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली माहिती आहे? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. ही तारीख किती जणांची पाठ आहे? माझं म्हणणं आहे पाठ पाहिजे, सगळ्यांची पाठ पाहिजे ही तारीख. आणि पहिल्यांदा दोन आयुक्त आणि पुढे बहुसदस्यीय एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पहिल्यांदा दोन आयुक्त नेमले गेले आणि पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मग ते तेहतीस सदस्यीय हे होता आहे. पण बहुसदस्य म्हणजे दोन नेमले गेले ना ते एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये, लक्षात ठेवावं लागेल. तीन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. बघा, राज्यसभेच्या संदर्भात कोणतं विधान बरोबर आहे? राज्यसभा वरिष्ठ सभागृह. बघू, पहिलं, ते कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही. निवडणूक लढवणारी कोणती व्यक्ती भारतीय नागरिक असावी आणि तिने तीस वर्षे पूर्ण केली असावी, जमलंच पाहिजे. पॉलिटीचे लेक्चर तुम्ही जर माझे बघितले ना तर तुमचं काही चुकणारच नाही, कारण पॉलिटी एम ए पॉलिटी आपलं माझा सगळ्यात आवडता विषय. हा, राजकारणात आपल्याला थोडा इंटरेस्ट आहे, म्हणजे फक्त राजकारणाची माहिती घेण्याचा, स्वतःला काही तिकडे जाण्यात काही मजा नाही, कारण ते सध्या माहिती आहे आपल्याला की फार अवघड क्षेत्र झालेलं आहे. ओके, कलम ऐंशी स्थायी सभागृह, सध्याचे राज्यसभेचे सभापती तुम्हाला माहिती आहे, हम्म उत्तर द्यायचं आहे. आणि किमान वय तीस वर्ष असलं पाहिजे, अगदी बरोबर आहे. आणि दोनशे अडतीस प्लस बारा अशी ती रचना आहे, हे लक्षात ठेवा. दोन्ही विधानं बरोबर आहे.
महाराष्ट्रातून राज्यसभेवर किती सदस्य जातात असा एक सोपा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. उत्तर तुम्ही देणार आहे कारण की तुम्हाला ते माहिती आहे. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. महाराष्ट्रातून राज्यसभेवर एक प्रश्न असा आला होता, महाराष्ट्रातून किती खासदार निवडून येतात? खासदार म्हणल्यावर राज्यसभा प्लस लोकसभा असं पाहिजे आणि ते उत्तरही तुम्हाला आलं पाहिजे. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात, एकोणीसव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये कोणी कर्नाटकी संगीतामध्ये सध्या प्रचलित असलेल्या गीताला लोकप्रिय केले होते, ज्याला कीर्ती, बघा कृती, कृती असं म्हटलं जातं, कृती, कृती या नावाने ओळखलं जातं. कृती, भरता, त्यागराजा, नगीन, नवींद्र, पुरंदरा दासा. बघा हे असे प्रश्न येतात बरं. म्हणजे हे संगीतकार, नृत्य आणि थोडेसे असे वेगळे कर्नाटकी संगीत, हे संगीत, ते संगीत असे प्रश्न तुम्हाला दिसतील. आणि थोडंफार आमचं वाचन असलं पाहिजे. त्यागराजा यांनी हे विकसित केलं, तसा हा प्रश्न सगळ्यांचा चुकतो पण तरी आम्हाला करावा लागेल. काँग्रेस समाजवादी पक्ष कधी स्थापन झाला? एकोणीशे एकोणतीस, पंचवीस, चौतीस, छत्तीस. काँग्रेस समाजवादी पक्ष कोणी स्थापन केला हा प्रश्न आहे. कधी स्थापन झाला? एकोणीशे चौतीस मध्ये स्थापनही झाला आणि एकोणीशे अडतीस मध्ये विसर्जितही झाला. बघा काँग्रेस समाजवादी पक्ष जयप्रकाश नारायण माहिती आहे. त्याच्यानंतर राममनोहर लोहिया, आचार्य नरेंद्र देव, मिनू मिसानी हे सगळे या पक्षाचे संस्थापक होते. लक्षात ठेवा, एकोणीसशे चौतीस ला स्थापन झाला हा पक्ष. तेव्हा पण याने महत्वाचं काम केलं होतं, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. महाराष्ट्रातले एव्हरेस्ट सोळाशे शेहेचाळीस मीटर. किती जण गेले एव्हरेस्टवर? महाराष्ट्राच्या एव्हरेस्टवर किती जण गेलेले आहेत? अकोले तालुका आहे अहमदनगर जिल्ह्यातला, म्हणजे अहिल्याबाई नगर जिल्ह्यातला, तो आम्हाला माहित असावं. या ठिकाणी कळसुबाई हरिश्चंद्रगड हे अभयारण्य सुद्धा आहे आणि त्याचं नाव कळसुबाई आहे. ओके, पुढे जातोय मी. कोणतं विधान बरोबर आहे? बघा कोणते विधान बरोबर आहे? शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य स्थापन केले. शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी अष्टप्रधान मंडळाची नेमणूक केली होती. एक, दोन, दोन्हीपैकी नाही, दोन्ही. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस येते जवळ, एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस जन्म आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. शिवनेरी किल्ला, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, तुम्हाला माहित असलं पाहिजे. राज्याभिषेक सहा जून चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर किती? सोळाशे चौऱ्याहत्तर. राज्याभिषेक तुम्हाला माहित असला पाहिजे. राज्याभिषेक सोहळा, मंत्रिमंडळाची स्थापना, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या आहे. पहिलं स्वराज्य स्थापन केलं, यात काही शंका नाहीये. आणि अष्टप्रधान मंडळाची नेमणूक झाली, यातही काही शंका नाही. हा तुम्हाला प्रश्न हाही आलाय, अष्टप्रधान मंडळामध्ये कोण कोण होतं, कोणत्या पदावर कोण होतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मी लेक्चर घेतलेले आहे चौथी पाचवीच्या पुस्तकावर इतिहासाचे आपण लेक्चर घेतले, ते बघून घ्या. ज्यांना ज्यांना या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहिजे त्यांनी abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या.
या परीक्षांमध्ये कामाला येईल आणि याच्यात नाही आलं तर पुढच्या परीक्षांमध्ये ते सगळं कामाला येईल. व्ही डी सावरकर, विनायक दामोदर सावरकर. याचं काय माहिती का, हे tcs वाले पेपर बनवताना आहे ना बरेचसे सेंट्रलच्या विविध परीक्षांचे पेपर इकडे ट्रान्सफर हे करतात, ट्रान्सलेट करतात आपल्याकडे. त्यांनी बांधलेलं पतित पावन मंदिर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, पुणे, रत्नागिरी, नाशिक. पतित पावन मंदिर कधी बांधलं, काय बांधलं, महत्वाचं आहे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचा हा प्रश्न आहे निश्चितपणे. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस ला हे मंदिर त्यांनी बांधलं होतं. कधी? एकोणवीसशे एकतीस ला रत्नागिरी या जिल्ह्याच्या ठिकाणी बांधलं होतं. औद्योगिक धोरण ठराव एकोणीसशे छप्पन कशावर भर देतो? सार्वजनिक क्षेत्रामध्ये अवजड उद्योग, डिजिटल आणि यांत्रिक उद्योगाची स्थापना, लघुभार उद्योग, कृषी केंद्रित उद्योग. काय म्हणतोय मी? औद्योगिक धोरण ठराव एकोणवीसशे छप्पन, पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणतोय हा ठराव? सार्वजनिक क्षेत्रामध्ये अवजड उद्योगांची स्थापना करण्यासाठी हे धोरण आहे. काय? सार्वजनिक क्षेत्रामध्ये अवजड उद्योगांची स्थापना. आणि आणखी एक Fastrack बॅच तुमचं आयुष्य बदलवणारी, तुम्हाला दिशा देणारी, कमी दिवस दहा, पाच, पंधरा किती दिवस असेल या Fastrack बॅचमध्ये जॉईन व्हा. लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन, तांत्रिक वगैरे सगळं सगळं या ठिकाणी भेटेल. तुम्हाला नोट्स सुद्धा भेटतील. या बॅचला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला हा नंबर देतोय शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवून द्या. पेमेंटचे डिटेल्स तुम्हाला नोट्स सुद्धा भेटून जातील, तांत्रिकच्याही नोट्स भेटतील आणि नॉन टेक्निकल मराठी, इंग्रजी, जी केच्या वगैरे त्या सुद्धा नोट्स भेटतील. चालू घडामोडीचं सुद्धा त्या ठिकाणी पीडीएफ्स मी तुम्हाला देतोय. ग्रामसेवकची नवीन बॅच आणलेली आहे, कोशागार भरतीची आणलेली आहे, टेस्ट सिरीज आणलेली आहे, abhyas katta ऍप्लिकेशन. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थांबूया, धन्यवाद.